होण्यासाठी कष्ट करावे लागते. फार विशेष आहे. नाव, कीर्ती ही उगाच प्राप्त होत नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतं. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने देखील तेच केलेलं आहे. जर ख्रिस्त वधस्तंभावर खिळला नसता तर उत्तम शुक्रवार, ख्रिसमस हे स कुणीच पाळले नसते. त्यासाठी कष्ट करावं लागतं. नाव लौकिक होण्यासाठी कष्ट करावे लागते. अंकुरातून वृक्ष व्हावया आधी मरावे लागते. अंकुरातून वृक्ष व्हावया आधी मरावे लागते. जर का जर का भैरवी राग सादर करत आहे. जर का तुम्हाला अडविले कोणी, जर का तुम्हाला अडविले कोणी, त्यास असे बोला याची आहो याची गरज आहे प्रभुला, याची गरज आहे प्रभुला, या शिंगराची गरज आहे प्रभुला.
जर का तुम्हाला अडविल कोणी, जर का तुम्हाला अडविल कोणी, त्यास असे बोला,
याची गरज आहे प्रभुला, याची गरज आहे प्रभुला,
या गाढवाची गरज आहे प्रभुला.
जर का तुम्हाला, जर का तुम्हाला, जर का तुम्हाला अडविले कोणी, त्यास असे बोला, याची गरज आहे प्रभुला, याची गरज आहे प्रभुला. या
शिंगराची गरज आहे प्रभूला. जर का तुम्हाला अडविल कोणी, जर का तुम्हाला अडविल कोणी, त्यास असे बोला, याची गरज आहे प्रभूला, याची गरज आहे प्रभूला, या गाढवाची गरज आहे प्रभूला.
जर का तुम्हाला अडविल कोणी, त्यास असे बोला, याची गरज आहे प्रभूला, याची गरज आहे प्रभूला, या शिंगराची गरज आहे प्रभूला.
जर का तुम्हाला अडविल कोणी, जर का तुम्हाला अडविल कोणी, त्यास असे बोला, याची गरज आहे प्रभूला, याची गरज आहे प्रभूला, गाढवाची गरज आहे प्रभूला.
स्वार ना झाला ज्यावर कोणी, स्वार ना झाला ज्यावर कोणी,
स्वार न झाला ज्यावर कोणी, स्वार न झाला ज्यावर कोणी,
स्वार ना, स्वार ना झाला, स्वार ना झाला ज्यावर कोणी, स्वार ना झाला ज्यावर कोणी,
स्वार न झाला ज्यावर कोणी, स्वार न झाला.